चैत्र महिन्यात भरणाऱ्या महाकाली यात्रेला सुरुवात झाली असून यात्रेत येणाऱ्या भाविकांना नऊ किलो चांदीच्या मूर्तीचे दर्शन घेता यावे याकरिता श्री महाकाली माता महोत्सव समितीच्या वतीने मंदिर परिसरात चांदीच्या पालखीसह चांदीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यावेळी श्री महाकाली माता महोत्सव समितीचे अध्यक्ष आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते चांदीच्या मूर्तीची महाआरती व प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी श्री महाकाली माता महोत्सव ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील महाकाले, संजीव सचिव अजय जयस्वाल यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. चैत्र महिन्यात भरणाऱ्या माता महाकालीच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेकरिता राज्यासह बाहेरील राज्यातील भाविक मोठ्या संख्येने चंद्रपुरात दाखल होत आहे. विशेष म्हणजे ही महाकाली यात मा महाकाली माता महोत्सव समितीच्या वतीने यंदा नऊ किलो चांदीची मूर्ती आणि चांदीची पालखी मंदिर परिसरात ठेवण्यात आली आहे. यामुळे भाविकांना चांदीच्या मूर्तीचे दर्शन घेता येणार आहे. आज महोत्सव समितीचे अध्यक्ष आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते सदर मूर्तीची मंदिर परिसरात प्रतिष्ठापना करण्यात आली. तत्पूर्वी मंदिराबाहेर असलेल्या श्री महाकाली माता महोत्सव समितीच्या एक्कावन्न फूट उंचीच्या ध्वजाचे ध्वजारोहण आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते करण्यात आले.